Khardi premier league पर्व चौथा, आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ऑक्शनचा दिवस निवडलेला आहे. त्या ह्या दिवशी सर्व संघ मालक आलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा कमिटी तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
नाही दाखव रे बाबा तुझ्या बाबा.
टाळ्या वाजवायच्यात सर्वांनी आले म्हणून.
लेट पण
आणि या ऑक्शन होणार आहे त्यामध्ये नऊ टीम नऊ टीम नऊ संघ
कोणी लिंक काय
Let Pan Thet टाक ना चॅनलला.
तयार झालेले आहेत. स्मिथ एंटरप्राइजेस आले असतील त्याने हात वर करायचा आहे. Smith enterprises, Satyasai enterprises, Pransh warrior, Panchayat eleven, J B strikers, Janta Raja, Swarni eleven, Sainath Koshimbe, Pratap transport.
share करू का?
हा शेअर कर. बरं दिसते का पण?
सर्व संघ मालक आलेले आहेत. आता थोड्याच वेळात प्लेयरचं ऑप्शन होणार आहे.
चालू झालं ना?
आयकॉन, फलंदाज, गोलंदाज, ऑलराऊंडर. गेल्या वर्षीप्रमाणे ज्या प्रकारे आपण ऑप्शन केलेलं होतं त्याच प्रकारे ऑप्शन होणार आहे.
ए आलं का बोलाय?
चिठ्ठ्यांच्या ड्रॉ पद्धतीने ऑप्शन होणार आहे.
दिसते का उभं दिसते का आडवं दिसते?
अरे या दात का बस
एकदम.
तीन करायचं बस.
डायरेक्ट तू
येईल ना त्यामुळे तो त्यांनी चॉईस करायचा. हा कोण कोणाचा कोण एक दिला त्यांना
प्लेयरचं नाव नका लिहू.
दिखते बा आरवा दिखते.
कारण त्यांना लीड जाणार आहे ना.
या फक्त तुमची नावं निवा या.
नऊ चिठ्ठ्या टाकणार आहोत. त्या नऊ चिठ्ठ्यांमध्ये संघ मालकाचं नाव असणार आहे. नऊ चिठ्ठ्यांमध्ये संघ मालकांचं नाव असणार. संघ मालक इथे बोलवण्यात येईल. जी चिठ्ठी उचलली जाईल संघ मालक, ज्याचं नाव निघेल संघ मालकांचं, त्याने त्या नऊ आयकॉन मधून एक आयकॉन निवडायचा आहे. सर्वांना समजलं असेल तर हात वर करा. ओके, गेल्या वर्षी प्रमाणेच आहे, फक्त ऑप्शन प्लेयरचं न होता संघ मालकाचं होणार आहे
हे सचिन
आणि संघ मालकाने प्लेयर निवडायचा आहे.
हा मी तुम्हाला घेऊन आलो.
बरोबर आहे.
अरे तुम्हाला घ्या पंकज साईडला ठेवायचा.
अजून एक नियम येतो आपल्या समोर, सर्व संघ मालकाने लक्ष द्यायचं आहे. जो खेळाडू म्हणजे ज्याने आपला फॉर्म भरलेला आहे केपीएल खेळण्यासाठी, खाडी प्रीमियर लीग खेळण्यासाठी ज्याने आपला फॉर्म भरलेला आहे तो त्याच्या संघात राहणार आहे. जो संघ मालक आहे, समजा आता एक उदाहरणार्थ सचिन भोईर ज्याचा स्मित इंटरप्राइजेसचा संघ आहे म्हणून तो खेळाडू त्या टीम मध्येच राहणार आहे. तसंच पंचायत इलेव्हन पंकज तर तो त्याच्यामध्येच राहणार आहे. प्रांश इलेव्हन वॉरियर राजेश भोईर त्याच्यामध्येच राहणार आहे. तसेच आयकॉन म्हणून निवडलेले नऊ खेळाडू आहेत.
फर्स्ट ऐकून
नऊ आयकॉन इथे निवडलेले आहेत. अमोल भगत, पंकज भोईर, धर्मेश पाटील, तितिक्ष पाटील, वैभव भोईर, दीप पाटील, दीपक भुरकुन, रमाकांत घरत, चंद्रकांत भोईर असे नऊ आयकॉन निवडलेले आहेत. तर पहिला त्यांचा आपण ड्रॉ करणार आहोत नऊ आयकॉनचा, पण त्यामध्ये अगोदरच तीन आयकॉन हे तीन संघ मालक आहेत. याच्यातले नऊ जे आयकॉन आहेत त्याच्यातले तीन खेळाडू हे संघ मालक आहेत.
अरे पण चिठ्ठी टाकायला लागते ना या. आणि पंकज चिठ्ठ्या बनवायच्या, कधी अर्ध चिठ्ठ्या बनवायच्या त्या. ही फक्त पिच्ची नाव.
थांब, बॅग जाते, थांब. बघा ना.